नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MSF भरतीच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राचे सुरक्षा महामंडळ या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, दिनांक 4/4/2025ची ही महत्त्वाची सूचना आहे. प्रशिक्षणासाठी बोलण्यात येणाऱ्या 1151 पुरुष उमेदवारांसाठी सूचना. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, यांनी यादी दिलेली आहे. ट्रेनिंगसाठी 1151 पुरुष उमेदवारांची ही यादी आहे. या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्ही ट्रेनिंगसाठी जाऊ शकता. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, संपूर्ण माहिती त्यांनी दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रशिक्षणासाठी इच्छुक उमेदवारांनी हे जे गुगल फॉर्म दिलेले आहे, या लिंकवरती गुगल फॉर्म भरणे आवश्यक आहे. सदर लिंक दिनांक 4/3/2025 ते 10/3/2025 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत चालू असेल. तरी सदर कालावधीतच गुगल फॉर्म भरून विनंती करणाऱ्या उमेदवारांनाच प्रशिक्षणासाठी संधी देण्यात येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, ही आनंदाची बातमी MSF भरती संदर्भात आलेली आहे. म्हणजे जे उमेदवार वेटिंगमध्ये होते त्यांना ट्रेनिंगसाठी बोलवण्यात आलेलं आहे. या 1151मध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्ही ट्रेनिंगसाठी जाऊ शकता. महत्त्वाच्या सूचना आणि ही यादीच्या संपूर्ण PDF पाहण्यासाठी तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा आणि आपली माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका, कारण आपण MSF संदर्भातील प्रत्येक अपडेट्स देत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.